हाय फ्रेंड्स, हे आमचं गावचं न्यू घर आहे. मी तुम्हाला दाखवते आमच्या घरामध्ये कसं कसं काय काय बनवलेलं आहे. तर हे फ्रंट साईड आहे. लेफ्ट साईडला स्टेअरकेस आहे. आता आपण एंट्री करत आहोत हॉलमध्ये. हा हॉल आहे. वरती फॉल सिलिंग बनवलेलं आहे. लेफ्ट साईडला आपण आता किचनमध्ये एंट्री करत आहोत. हा आहे किचन. किचनच्या साईडला असं मंदिर बनवलेलं आहे. इकडे बाथरूम आहे. बाथरूमच्या ऑपोजिट टॉयलेट आहे. इथे बेसिन आहे. बेसिन बनवायचं आहे अजून, काम अजून बाकी आहे. हे टॉयलेट आहे. हा मास्टर बेडरूम आहे. आपण आता एंट्री करतोय मास्टर बेडरूममध्ये. ह्याला जॉईन असं टॉयलेट बाथरूम आहे कॉमन. इथे इंग्लिश टॉयलेट बसवायचं आहे, तर अजून त्याचं काम बाकी आहे काम. आता आपण दुसऱ्या बेडरूममध्ये एंट्री करत आहोत. हा आहे सेकंड बेडरूम. या बेडरूमला पाठीमागे बाल्कनी आहे. इथे वॉशिंग मशीन ठेवायसाठी जागा आहे, स्पेस आहे. इकडे डोर आहे बॅक साईडला. आता आपण फर्स्ट फ्लोअरला जातोय स्टेअरकेसवरून. हा पोर्च आहे, स्पेस ठेवलेला आहे झुल्यासाठी. इथं झुला बांधायचा आहे वरती. फ्रंट साईड आहे, वरतून कशी वाटते. इथे फर्स्ट फ्लोअरला पूर्ण हॉल ठेवलेला आहे मोठा. वरती फॉल सिलिंग केलेलं आहे. इकडे सेम खाली जसं टॉयलेट बाथरूम आहे तसंच वरतीच आहे. बेसिन आहे ते. हे टॉयलेट आहे.
इकडे बाथरूम आहे. जसं खाली आहे तसंच वरती आहे. सेम आहे. हा मास्टर बेडरूम आहे. मला असं जॉईंट टॉयलेट बाथरूम आहे कॉमन. सेकंड बेडरूम सेम तसंच आहे, जसं खाली आहे तसंच वरती आहे. बॅक साईडला पण इकडे बाल्कनी आहे. इकडे मागे झाडे वगैरे आहेत. आता आपण वरती टेरेसवरती जाऊया. टेरेस ओपनच आहे. आमचा प्रणव दाखवतोय तुम्हाला. वरती गेलेला आहे आता. हा आहे टेरेस. असे डिझाईन केलेले आहे टेरेसला. कसे आहे कौलारू घरे आहेत बाजूला. गावचं वातावरण किती छान असतं ना. डोंगर दिसतात टेरेसवरून, नदी दिसते, झाडं आहेत मागे. इकडे आंब्याची झाडं, जांभूळ असतं त्याची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत बॅक साईडला आहे. कसं वाटलं आमचं न्यू घर? अजून काम बाकी आहे. Thank you.